देवपूरमध्ये गैरवसाहतीत एका तरुणाला पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं त्याच्या खिशातील सुमारे दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल लंपास करणाऱ्या दोघा भामट्यांना अवघ्या अर्ध्या तासात अर्थात अर्ध्या तासात अटक करण्यात देवपूर पोलीस स्टेशन व एल सी बीच्या पथकाला यश आले. देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील सरकारी वाहनानं गस्त करीत असताना अरुण अनिल सूर्य चौधरी अरुण अनिल चौधरी वय वर्ष बावीस, राहणार महेदगाव, तालुका सेंधवा, जिल्हा बडवानी, हल्ली मुक्काम पोस्ट गायत्रीनगर, देवरे हॉस्पिटलसमोर, देवपूर, धुळे. हा देवरे हॉस्पिटल समोरून कानुश्री रसवंतीसमोर गस्त घालीत असलेल्या वाहनाला हात देऊन गाडी थांबवून सांगितलं की थोड्या वेळापूर्वी एक काळ्या रंगाचे मोटरसायकलवर आलेल्या दोन तरुणांनी त्याला पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं थांबवून खिशातला एम आय कंपनीचा दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून पळून गेले. याबाबत पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी तात्काळ सूत्रे हलवून स्थानिक गुन्हे शाखेचे धनंजय पाटील यांच्याकडे तांत्रिक माहिती मागितली. ती माहिती त्यांनी त्वरित पुरवली. त्याचवेळी धुळे एल सी बीच्या टीम देखील साक्री रोडवर परिसरात गस्तीस होती. त्यांना देखील आरोपीचं वर्णन व तांत्रिक माहिती दिली. देवपूर पोलीस स्टेशनचे डीबीचे police head constable Pankaj Chavan व पोलीस कॉन्स्टेबल सौरभ कुटे यांना माहिती मिळून पाठवून दोन्ही पथकानं सापळा रचून यातील संशयित अक्षय सुरेश चव्हाण वय वर्ष पंचवीस, राहणार दैठणकर नगर, वाडी भोकर रोड, देवपूर व दीपक मारुती धनले वय पंचवीस, राहणार इंदिरानगर, गोंदूर रोड, देवपूर, धुळे यांना पांझरा नदी किनारी पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन हद्दीत पकडले. फिर्यादी व नातेवाईक यांना घेऊन पोलीस निरीक्षक धनंजय पाटील हे तेथे पोहोचले. सदर फिर्यादीनं मोबाईल चोरणाऱ्या दोघा आरोपींना समक्ष ओळखले. त्यांची पोलिसांनी झडती घेतली असता त्याचेकडील वरील चोरीस गेलेला मोबाईल फोन व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा सी सी दहा एकतीस अशी मिळून आली व ती जप्त केली आहे. तसेच आरोपितांकडे आणखी एक मोबाईल सापडल्यानं तो देखील जप्त करण्यात आला. दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
दिनांक सव्वीस तीन चोवीस रोजी साधारण रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी मी पोस्टे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना फिर्यादी अरुण चौधरी मला येऊन भेटले. त्यांनी सांगितलं की थोड्या वेळापूर्वीच दोन मुलांनी त्यांचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून त्यांच्या खिशातून एक रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकून मोटर काळ्या रंगाच्या मोटरसायकलने पळून गेले. त्या माहितीच्या आधारे आम्ही तात्काळ सूत्र हरवली. एल सी बीचे एस आय संजय पाटील यांच्या संपर्क केला, त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मागवली या मोबाईलच्या बाबतीतली, त्यांनी ती त्वरित दिली, आम आम्हाला दिली. त्याचबरोबर एल सी बीच्या पथकाला जे साक्री रोडला गस्त करत होते त्यांना देखील ही माहिती पुरवली. दोघंही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत ताबडतोब सा सापळा रचला आणि सापळा रचून यातील गुन्हेगारांना ता ताब्यात घेतले. त्याचबरोबर फिर्यादीला घेऊन मी तेथे पोहोचलो. मी गेल्यानंतर फिर्यादीने समक्षच आरोपींना यात ओळखलेले आहे, त्याचा मोबाईलही ओळखलेला आहे आणि यातील दोघंही आरोपी हे स सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी त्यांच्याकडे त्यांच्यावर या प्रकारचे गुन्हे दाखल आहेत आणि या बाबतीत गुन्हा दाखल करून तपास सुरू केलेला आहे. तपास ए पी आय पाटील करत आहेत आणि या बाबतीत आम्हाला अ, माननीय S P sir Divre sir, additional S P Kale sir आणि S D P O S P Reddy sir यांचं याबाबतीत मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्वरित कारवाई करून अ, देवपूर पोलीस स्टेशन आणि एल सी बीच्या टीमने हा गुन्हा अ, शोध लावलेला आहे.